Raj Thackeray Confuse नेते आहेत, Vijay Wadettiwar म्हटलंय. Vijay Wadettiwar यांनी Raj Thackeray यांना डिवचले. Raj Thackeray यांना दिशा सापडत नाही असं वडेट्टीवार म्हणाले. तर राज यांना कुठल्या दिशेनं जावं हेच कळत नाही अशी टीका वडेट्टीवारांनी केलेली आहे. वडेट्टीवार आणि Raj Thackeray यांच्यामध्ये आता पुढे जुंपणार अशी चिन्ह दिसत आहेत. वडेट्टीवारांनी हे मोठं विधान केलंय. Raj Thackeray Confused नेते आहेत अशी टीका Vijay Wadettiwar यांनी केली आहे.
Raj Thackeray हे कन्फ्यूज नेतृत्व आहे, नेते आहे. कन्फ्यूज नेते यासाठी म्हणतो, तुम्ही मागच्या 6 महिन्याचा, मागच्या 19 पासून त्यांनी घेतलेल्या भूमिकेचं विश्लेषण करा. त्यांना कुठल्या दिशेनं जावं हे कळत नाही. कधी मोदी विरुद्ध बोलतात, कधी मोदींच्या बाजूला बोलतात, कधी टोकाची भूमिका घेऊन शरद पवार साहेबांच्या बाजूला बोलतात, पुन्हा विरोधात बोलतात. दिशा गवसत नाहीये की कुठल्या नेमक्या दिशेला जातात. ते एखादा रस्ता दोन बाजूला जाताना माणूस कन्फ्यूज होतो की हा बरोबर की तो बरोबर. अशा द्विधा परिस्थितीमध्ये कदाचित Raj Thackeray हे असावेत.
Zee 24 taas.